नमस्कार, मॅजिकल हँड किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. ही भाजी जर तुम्हाला आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच लाईक आणि शेअरसुद्धा करा. चला तर बनवूया शेवग्याच्या शेंगाची भाजी. यासाठी आपल्याला लागणार आहे थोडं आलं, लसूण, साधारणतः एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो, शेंगदाणे, लवंग आणि मिरे. आधी आपल्याला ह्या सर्वांना भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याचं वाटण काढून घ्यायचं आहे. परंतु वाटण काढताना शेंगदाणे वेगळे भाजून त्याचं वेगळं वाटण काढून घ्यायचं आहे. मी यासाठी एक पाव शेवग्याच्या शेंगा वाफून घेतल्या आहेत. हे बघा, कांद्याचं वाटण वेगळं काढलं आणि शेंगदाण्याचं वाटण वेगळं काढलं. चला तर एका कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा, लसूण आणि टोमॅटोची प्युरी आपल्याला त्यामध्ये घालायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. हे बघा, याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले घालूया. यामध्ये मी घालणार आहे एक चम्मच तिखट, एक चम्मच मसाला, हा मी घरी बनवलेला आहे, तुम्ही कुठलाही विकतचा मसाला घालू शकता. अर्धा चम्मच हळद आणि एक चम्मच धनिया पावडर. आता आपल्याला परत हे परतून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला छान परतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये एक चम्मच मीठ घालायचं.
थोडं पाणी घालून आपल्याला परत तेल सुटेपर्यंत हा मसाला होऊ द्यायचा आहे. हे बघा, प्युरीला छान तेल सुटलं आहे. आता यामध्ये शेंगदाण्याचं वाटण घालायचं आणि ते सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला पण थोडा वेळ आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे वाटण छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी जर बनवली तर ती खूप टेस्टी होते. या वाटणाला सुद्धा तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थोडं गरम पाणी घालून थोडा वेळ पुन्हा शिजू द्यायचं. हे बघा, परत त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये वाफवलेल्या शेंगा घालूया. शेंगा घातल्यानंतर थोडं गरम पाणी घालून आपल्याला ह्या शेंगा थोडा वेळ शिजू द्यायच्या आहे. तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये त्यामध्ये पाणी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घालायचं. आता साधारणतः 5-7 मिनिटापर्यंत ही भाजी आपल्याला छान शिजून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे आपली. ही भाजी गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअरसुद्धा करा. नमस्कार.